Anniversary आहे. Shoot shoot shoot. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व स्वस्थ आणि मस्त असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. त्या थंबनेल आणि टायटलवरून तर कळालंच असेल आधीच की आज आमची anniversary आहे. सकाळी सकाळी तीन दिवस हर घर तिरंगा असतो.
मिस्टर स्कूलवर गेले.
तर चौदा ऑगस्ट म्हणजे आज आहे आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशी तुम्ही हा व्लॉग पाहता, म्हणजे तीन दिवस हर घर तिरंगा आणि शाळेमध्ये पण हा तीन दिवस हा साजरा केला जातो, म्हणजे तीन दिवस झेंडावंदन हे केलं जातं. तर मग लवकरच जायचं होतं कारण सकाळी शाळा आहे तीन दिवस आणि पाच वाजता येणार आहेत, कारण आज त्यांना दिवसभर थांबायचं होतं. संध्याकाळी झेंडा हे झेंडा काढूनच घरी यावं लागतं. तर हे पाहताय तुम्ही, तर हे याला तीन वर्ष झालं, म्हणजे आमच्या लग्नातलं आहे ते, म्हणजे सगळेच तशी वस्तू लग्नातले आहेत, पण ते मी अजून जपून ठेवले.
पाच वर्ष झाले.
ते आता तुम्हाला उलटं दिसत असेल कारण समोरचा कॅमेरा आहे. लग्नात मध्ये असतं ना गाडीवर वगैरे, ते ते आहे ते ज्ञानेश्वर विशालाचं नावाचं. तर आता सगळं आवरलं आहे सकाळचं. सकाळचं तुम्हाला मी दाखवते पुढे काय काय केलं. आता त्यानंतर गोकर्णीला भरपूर फुलं आले, तर आता पहिली देवपूजा करून घेते. अनुचं आवरलं, तुम्ही पाहिलंच, अनुचं पण आवरलं. गोकर्णीला छान फुलं येतात, रोज येतात. मला ना गोकर्णी गोकर्णी आहे म्हणून मी एवढी निवांत असते, कारण तिला रोज रोज दोन तीन चार पाच, एक दिवशी तर आठ फुलं होते, आठ. आता एक झेंडावंदनच्या ठिकाणी वाहते. हे आपलं तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये तर पाहिलंच. तो साईडची फुलं काढून टाकले कारण कालच्या दिवशी खूप जास्त पाऊस येत होता. मग हे ठेवलं, ओलं काही झालं नाही, पण म्हणलं डेकोरेशन उगाच खराब होईल. बघा चिमण्या वगैरे खूप आहेत, वातावरण छान झालं आहे. पावसाने आज सुट्टी घेतली बहुतेक, पण येईन दुपारी येईलच. आणि अनुचं इथं छान आवरून झालं आहे. स्कूलला जायचं आहे तरी पण झोपलीस, कंटाळा आलाय म्हणली का नाही? जायचं का नाही स्कूलला?
हे बिलाचे
काय ते
हे कपाटाचं असं असं
तसं आहे का? अरे हा, भिंगरी आहे का?
हा.
अच्छा चलो मग, चलो स्कूल जाना ही हमें.
आणि हे तर बनवलं.
बरं चल, पहिले देवपूजा करून घेऊ आणि मग स्कूलला जाऊ.
आज गुरुवार होता, मग छान अशी देवपूजा पण करून घेतली. आणि आज मला उपवास पण आहे आणि आज आमची anniversary पण, मग उपवास आहे त्यामुळे मग साबुदाणा वगैरे भिजायला घातला होता. ॲक्च्युली मला जास्त नाही आवडत खिचडी, मग शेंगदाण्याचा लाडू वगैरे ॲडजस्ट करते मी. आणि सकाळचा हा ही क्लिप आहे. सकाळी मी टिफिन केला होता, माझा लवकर स्वयंपाक झाला होता कारण आज लवकर जायचं होतं विशालला, सहा वाजताच इथून निघायचं होतं. मग लवकर उठले, लवकर स्वयंपाक वगैरे झाला. नंतर छान असं मलाई चहा घेतला. मलाई चहा मला मला खूपच जास्त आवडतो. म्हणजे चहा मी रोज रोज पित नाही, असं उपवास वगैरे असेल ना त्याच दिवशी पिते, तुम्हाला तर माहितीच आहे. तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये हे ऐकलं असून त्यामुळे मी सारखं सारखं नाही म्हणत. तर छान असा दुधाचा चहा मी इथे केला आहे आणि तो एन्जॉय केला. आणि नंतर दहा वाजले, दहा वाजेपर्यंत मी असंच स्टेटस वगैरे पाहत होते, कारण खूप स्टेटस आणि खूप रिप्लाय मॅसेज येत होते. तर दहा वाजता बघा फायनली अनु उठली.
आता बघू संध्याकाळी कसं काय सेलिब्रेशन होते. मागच्या वर्षी खूप जास्त छान केलं होतं. इकडं आम्ही पहिल्यांदाच राहायला आलो आणि इतकं जास्त छान केलं ना, म्हणजे असं दोन हजार आता वीसमध्ये आमचं लग्न झालं, एकवीस बावीस असं पूर्ण लिहिलं होतं आणि त्याच्यावर आम्ही चालत यायचो. दोन हजार बावीसमध्ये अनु झाली, मग तिथून लगेच अनु, म्हणजे ते ते जर व्हिडिओ वगैरे भेटले ना तर मी टाकते. पण मला आहे ना चार दिवस झालं मी तो पेनड्राईव्ह शोधत आहे. आता त्यानंतर दोन माझे मोबाईल चेंज झाले, मग त्यानंतर आहे ना म्हणजे ते फोटो तेच राहिलंच नाही आहे काहीच माझ्याकडे. आणि मी ते पोस्ट केलं असतं तर ॲटलिस्ट राहिलं असतं, पण पोस्ट पण नाही केलेलं ते मी कुठंच नाही पोस्ट केलेले. मी आता यावेळेसपासून आहे ना असं ट्राय केले की मी सगळे व्हिडिओ हे पोस्ट करणार इंस्टाग्रामला, कारण ते राहतात तरी. आता हे पेनड्राईव्ह कुठं गेले ना साप भेटतच नाही आहे. अनुचे लहानपणीपासूनचे फोटो, एक ना एक फोटो एका महिन्याचे एका दिवसाचे फोटो मी असे तिचे सांभाळून ठेवले आहे ते पेनड्राईव्हमध्ये, तो पेनड्राईव्ह सापडत नाही आहे. खूप मला जास्त टेन्शन आलं आहे. आणि बघू आता मी ना म्हणजे पूर्ण घर तर शोधलं आहे, आता गावाला आहे की नाही, आता गणपतीत आम्ही गावाला जाणार आहे तर अनुला आळस येतोय, तर ते तिकडे गेल्याच्यानंतर पाहते, जर असेल तर thank God, नसेल तर शिट यार एवढं मेहनत वायाला जाईन आमची, म्हणजे किती दिवसापासूनचे ते साठवून ठेवले आहेत. ठीक आहे, आता जे काय होणार आहे ते काही होतंच. मागच्या वर्षी ना खूप ग्रँड सेलिब्रेशन केलं होतं, म्हणजे खूप जास्त छान. आम्ही तिघांनी पण येल्लो ड्रेस घातले होते, एकदम सेम टू सेम. बघू आजचं सेल काही मूडच नाही एवढा, पण ठीक आहे, आता थोडंसं केक कटिंग तर करावंच लागेल. बाकीचं काही गाडी नाही आहे त्यात, आम्ही इकडे गाडी नाही आणलेली आमची, त्यामुळे मग बाहेर पण जाता येत नाही. आणि पावसात काही इकडे रायगडला खूप जास्त पाऊस आहे, कंटिन्यू पाऊस, नाही तर मग हॉटेलला वगैरे गेलो असतो. पण बघू आता त्यांचा बड्डे येतो ना, मग त्याला प्लॅनिंग करू छान. चलो आता कंटिन्यू करते. अनुला पहिले स्कूलला सोडून येते, नंतर घरी येते. ते काही शूट घेत नाही, डायरेक्ट रात्रीचं बघू आता आपण.
कोणत्याच यूट्यूबरचं स्टेटस नसून तुम्ही पाहिलं, पण माझा पहा आजच्या anniversaryच्या दिवशी मी काय काय ठेवलं आहे स्टेटस. तर असे दोन चार फोटो ठेवले आहेत आणि बाकी सगळे मेन्शन मेन्शन केले ते मला, म्हणजे कोणी स्टेटस ठेवलं ना मला मेन्शन, मग ते बाकीचे मेन्शन वगैरे आहेत, पण दोन तीन ठेवले आहेत. आणि हे आपलं यूट्यूबचं. आणि खूप जणांनी स्टेटस ठेवले होते, तर हे सकाळीच मी शूट केलं आहे. सकाळी बघा माझ्या मिस्टरने काय ठेवलं आहे स्टेटस, आणि मग बाकीच्यांनी पण भरपूर ठेवले. जे आपली माणसं असतात ना ते तर आपल्या माणसांचे स्टेटस हे ठेवताच. आता जे कोणी ठेवले नाहीत ना तर ते समजून घेतलं की कोण आपलं आणि कोण दुसरे, चला ठीक आहे असो, ते बाजूला राहू द्या. तसे भरपूर आपली माणसं आहेत, खूप जणांनी स्टेटस ठेवलं होतं. तर इथे अनुचे माझ्या पोनी घालायचं चाललं होतं, कारण सकाळचे आंघोळ वगैरे सगळं झालं होतं, तिला ब्रेकफास्ट वगैरे करून तिचे दोन तीन व्हिडिओ पण काढायचे होते मला, त्यामुळे तिची हेअरस्टाईल करायला गेले पण काही ती जमलीच नाही.
दिलं.
तेल होतं केसांना, त्यामुळे मग काही केलीच नाही. मग बाकीचं सगळं आवरलं आणि तिला स्कूलमध्ये सोडवायला गेले.
ॲक्च्युली
मला तुम्हाला आज लग्नाचा अल्बम किंवा लग्नाची सी डी अशी दाखवायची होती, पण पेनड्राईव्ह भेटत नव्हतं. जसं जसं तुम्हाला मी पहिले सांगितलं, त्यात लग्नाची कॅसेट पण होती. मग मी परत या बॉक्समध्ये या बॉक्समध्ये मी चार वेळा पहिल्यांदा शोधला, नंतर परत आता म्हणलं खूप मनाने शोधावं, एक एक वस्तू काढावं, तर काय भेटला पेनड्राईव्ह भेटला फायनली. पण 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 सगळं सामान मी आता अस्ताव्यस्त टाकलेलं ते तसंच त्यामध्ये टाकलं. मला पहिली घाई होती की ते लॅपटॉपला लावू आणि कधी बघू, आणि त्याच घाईमध्ये माझं एक नुकसान झालं. ते म्हणतात ना, अति घाई संकटात नाही. तर पहिल्यांदा मी अनुजा आणि भैयाचा जो मोबाईल आहे छोटा, तर त्याच्या ह्याला लावून पाहिलं तर काय त्याला तर नाहीच बसलं. आणि त्यामध्ये चुकून माझं फॉर्मॅटवर बटन गेलं आणि फॉर्मॅट झालं सगळं, म्हणजे सगळं गेलं त्यातलं.
सगळे फोटो गेले, पेनड्राईव्ह खराब झाला आणि माझ्याकडून चुकून फॉर्मॅटवर क्लिक झालं, सगळे फोटो गेले. शेट यार, शेट शेट शेट.
तर पावभाजी करायची आहे आता.
इथे मी ॲपल कट करते अनुसाठी. इथे भा पावभाजीची तयारी झाली आहे. इथे भाजी वगैरे हे केले आणि अनुचं चाललंय हे सगळं घेऊन आली, म्हणते डेकोरेशन करायचं ना. नको करायला डुकू डेकोरेशन, जाऊ दे,
करायचं, करायचं, करायचं.
थांब पहिले खाऊन घ्या आपण आणि मग मग करू आपण. हा धर धर खाऊन घे, मग करू हा डेकोरेशन.
लोलो खायचं मग डेकोरेशन करायचं.
नाही नाही सगळं खाऊन घे मग करायचं. धर. इथे भैया आजारी आहे, देवपूजा करायची राहिली आहे. चलो. तर आपल्या बागेतला कढीपत्ता इथे घेत आहे मी, सगळं यूज करणार आहे मी. छान वातावरण झाले. आता भाजी पावभाजीची भाजी करून घेते, मग डेकोरेशन थोडंफार, मग करू anniversary simple sweet.
Actually मी दुसरंच काहीतरी करणार होते, म्हणजे की फुल थाळी भरून, पण ते म्हणजे मंचुरियन कर, आणि मी म्हणलं मंचुरियन कुठं असतात का, मग म्हणलं की मग पावभाजी कर, मी पाव आणतो, तू भाजी बनव. मग इथेच जेवढं माझ्याकडे साहित्य होतं तेवढं सगळं भाजीसाठी मी बनवत आहे आता भाजी. तर दुपारी पेनड्राईव्हमधले फोटो डिलीट झाले, पण मी यूट्यूबला पाहिले आहे की ते आपण रिकवर करू शकतो, त्यामुळे मग थोडीशी रिलॅक्स झाले. थोडा वेळ आराम केला आणि नंतर म्हणलं चला मग भाजी करायला लागूया. अजून उजेडच होता, म्हणजे सहा वाजले होते. मग म्हणलं की लवकर भाजी करूया, नंतर मग आवरायला वगैरे टाईम लागेल. आणि भाजी वगैरे झाल्यानंतर अनुचं आवरलं आणि नंतर मी मी हळूहळू करून आवरलं. अनु कशी गोंडस दिसते ना, ही तिच्या पप्पांनी तिला घेतली होती, खूप छान आहे अजून पण.
सो इथे मी रेडी झाले आहे. हा वाला ड्रेस आहे ना दोन वर्षापूर्वी बड्डेला घेतला होता आणि बड्डेला फक्त एकदाच घातला, त्यावर आता आज घातला आहे, म्हणजे दुसऱ्यांदा घातला आणि दोन वर्षात फक्त दुसऱ्यांदा हा वाला ड्रेस घातला आहे. <clears throat> फुल ड्रेस फुल लुक तुम्हाला मी दाखवते. ते गेले आहेत केक वगैरे आणायला, केक आणि पाव आणायचे आहेत, कारण भाजी तर केलेली आहे, पाव आणायचे तर अजून थोडं छोटं मोठं साहित्य गिफ्ट पण बघू काय भेटतंय ते. मी इथं घेतले दोन शर्ट, तर तुम्हाला ते पण दाखवते. चलो.
फुल लुक दाखवते तुम्हाला.
तर हा वाला ड्रेस मी मीशोवरून मागवला होता दोन वर्षापूर्वी, खूप छान आहे, फक्त दोनदाच घातला आहे त्यामुळे मग अजून पण जसं की तसं आहे. आणि हे वालं गिफ्ट म्हणजे हे दोन शर्ट मी विशालसाठी घेतलं आहे. तर कसे आहे तर दोन्ही पण ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा खालचावाला हा एक नंबरवाला खूप जास्त छान आहे, मला तो खूप आवडला.
चला आता.
आता केक कटिंग करूया आपण.
तर केक म्हणलं की अनुला खूप जास्त म्हणजे तिला खूप जास्त आवडतो आणि कोणाचाही बर्थडे असेल तर एवढी एन्जॉय करते ना, तिला खूप आवडतं. नंतर डेकोरेशन वगैरे छान झालं, म्हणजे थोडंसं सिम्पलच केलं आणि ते पण करायचं नव्हतं, अनुची इच्छा होती म्हणून. आणि मग आम्ही केक कट करून घेतला. अनुला खूप मज्जा वाटते, कोणाचाही बर्थडे किंवा anniversary असू द्या, अनु खूप एन्जॉय करते आणि ते पाहून मग आम्हाला भारी वाटतं. तर नंतर पाव आणि हे सगळंच आणलं होतं. मग बा पाव तर बघा किती आणलं त्यांनी. नंतर मग ताट वाढून घेतलं आणि भूक तर खूप लागली होती मला, उपवास सोडायचा होता. मग बघा हे असं छान असं ताट, सकाळची चपाती आणि बटाट्याची भाजी होती ती मला घेतली आणि हे बाकीचं सगळं हे सगळ्यांना दिलं. अनुला फक्त पाव आवडले खूप. आणि हे माझं ताट आहे, बटाट्याची भाजी, चपाती, सगळं पोटभर. चला मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा. बाय.